Good afternoon everyone. मुलांचं खाणं झालेलं आहे, दुपारची वेळ आहे, तर काहीतरी एक्स्ट्राचं काम तर करायलाच पाहिजे ना गृहिणींनी. तर मी साय साठवत होते जरा 8-15 दिवसापासून. त्याचं आज मी सकाळीच विरजण लावलं होतं. छान दही झालेलं आहे त्याचं, आता लागलेलं आहे. चला करूया साईच्या दह्याचं लोणी. सगळी तयारी करूनच बसावं लागतं, रवी घेऊन बसावा लागतो, नंतर एक पातेलं कोमट पाणी करून ठेवावं लागतं थोडंसं, एक अर्धा लिटर तरी, आणि छान त्याला घुसळून घ्यायचं रवीने, मिक्स करायचं जवळजवळ 15-20 मिनिट. छान मिक्स केल्यानंतर जेव्हा ते अगदी वाटतं की सॉफ्ट सॉफ्ट होत आलं आहे तेव्हा त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकून घ्यायचं. आणि कोमट पाणी टाकल्यानंतरही लगेच त्याला लोणीला काढायचं नाही वर, थोडं सेट होऊ द्यायचं, एक 5-10 मिनिट ठेवून द्यायचं तसंच, म्हणजे कसं लोणी वर येतं आणि ताक खालीच राहतं.
आई तुम्ही आवडते.
हां, थोडं एक 5-10 मिनटानंतर आता हे छान मी डायरेक्ट पातेल्यातच काढून घेते थोडंसं लोणी, थोडंसं वाटीवर ठेवते बाजूला कृष्णासाठी म्हणून, आणि बाकीच्याचं लगेच कढवून तूप करत असते. किती सुंदर लोणी तयार झालं आहे ना. आणि घरच्या लोण्याची टेस्ट पण खूप छान असते, मुलांसाठी पण चांगलं, सॉफ्ट आणि पौष्टिक. छान तयार झालं आहे लोणी. रवीला पण लागले, थोडंसं काढून घेते. हा ताक तर इतकं यम्मी लागतं हे, आणि लोणी पण छानच.